तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण लाडक्या बहिणी 2100 रुपयाचा हप्ता त्यांना कधी मिळणार याची आतुरतेने वाट बघत होते आणि त्यासंबंधीची अपडेट आपल्याकडे आहे. कारण विखे पाटलांनी यामध्ये स्पष्ट असे सांगितले आहे की लाडकी बहिणींचे जे पैसे आहे म्हणजे 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला मिळणार, तर ती न्यूज तुम्ही बघून घ्या.
खटाखट नाही आहे, आमचं पटापट देणारं सरकार आहे. आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये पटापट पैसे गेले.
तर यामध्ये विखे पाटलांनी असे सांगितले आहे की आम्ही खटाखट नाही तर पटापट पैसे देणार आहोत आणि त्याची जी तारीख आहे ते पुढे सुद्धा सांगितले आहे की कधी तुमचा हप्ता देणार.
सहावा हप्ता निवडणूक संपले, लोक म्हटले आता तुमचे पैसे येणार नाही. सहावा हप्ता पाठवला आपल्या खात्यामध्ये. आणि आता अर्थसंकल्प झाला एकदा आमचा मार्चमध्ये की मग 1500 ते 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आमच्या भगिनी.
तर लाडक्या बहिणींचे जे पैसे आहे ते सध्या तरी 1500 रुपयेप्रमाणे जमा झाले, म्हणजे तुमचा जो 6वा हप्ता आहे तो तुमच्या खात्यावरती 1500 रुपयेप्रमाणे जमा झाला. परंतु तुम्ही कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नका, कारण 2100 रुपये आम्ही तुम्हाला देणारच आहोत असे सुद्धा हे वक्तव्य यामध्ये आहे. कारण लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो आधीच ठरलेला होता, कारण जी रक्कम आता ती वितरित झालेली आहे ती आचारसंहितेमध्ये थांबलेले पैसे होते, म्हणजेच आचारसंहितामध्ये तुम्हाला ती रक्कम देता आली नाही म्हणून ती रक्कम आता सध्या तरी तुम्हाला दिलेली आहे. परंतु पुढचे जे हप्ते असणार आहे ते सर्व हप्ते तुम्हाला वाढीव मिळणार आहेत. म्हणजेच 2100 रुपयाचा जो ठराव आम्ही पास केलेला होता त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती देखील पाठवली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारे नाराज होण्याचे कारण नाही. तर लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर खात्यावरती जमा होणार आहे. परंतु सातव्या हप्त्याचं जे आहे, सातव्या हप्त्याचं अजूनपर्यंत ठरलेलं नाही आहे की नेमकं कोणत्या तारखेला येणार, कारण सातवा हप्ता जो भेटणार होता म्हणजेच 1 तारखेला, म्हणजेच नवीन वर्षाचा नवीन हप्ता तुमच्या खात्यावरती जमा केला जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेले होते. परंतु तारीख आता पुढे गेलेली आहे. त्यानंतर 7 जानेवारी ही तारीख सांगण्यात आली, परंतु आता 13 आणि 14 तारखेला तुमच्या खात्यावरती सातवा हप्ता येईल असे सुद्धा स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. तर नेमके तुमचे पैसे किती तारखेपर्यंत मिळू शकतात याची तारीख अजून फिक्स झाली नाही आहे, परंतु 13 ते 14 तारखेला नक्कीच तुमच्या खात्यावरती सातवा हप्ता आहे तो देखील मिळणार आहे. कारण लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गोड गिफ्ट देणार असे सुद्धा सरकारने सांगितलं होतं. तर नेमकं गोड गिफ्ट म्हणजेच तुमचा हा सातवा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच तुमच्या खात्यावरती 2 हप्ते एकत्रित दिले जातील अशी सुद्धा नवीन वर्षाच्या अगोदरच घोषणा झालेली होती. यामध्ये तुमचा 6वा आणि 7वा हप्ता एकत्रितरित्या तुमच्या खात्यावरती जमा होणार होता, परंतु 6वा हप्ता आता तुम्हाला मिळालेला आहे, तो 1500 रुपयेप्रमाणे तुमच्या खात्यावरती जमा झालेला आहे. परंतु 7वा आणि 8वा हप्ता हा जर तुम्हाला एकत्रित भेटला तर ते तुम्हाला संक्रांतीचं गोड गिफ्ट असणार आहे. म्हणजेच येत्या 13-14 तारखेला तुमच्या खात्यावरती 1500 रुपये नाही तर तुमच्या खात्यावरती 3000 रुपयाची जी रक्कम आहे ती मिळणार आहे. म्हणजेच तुमचं हे संक्रांतीचं गोड गिफ्ट असणार आहे असं सध्या तरी व्हायरल होत आहे. परंतु यामध्ये अजूनपर्यंत जो GR आहे तो अजून प्रस्तावित झालेला नाही आहे, परंतु नक्कीच तुमचा जो हप्ता असणार आहे तो संक्रांतीपूर्वीच तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. याच्याबद्दल जर अजून कुठलीही अपडेट आपल्याकडे असेल तर लवकरात लवकर आपण ते आपल्या चॅनलवरती आणणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुमच्यापर्यंत येणाऱ्या नवीन नवीन माहिती आणि योजना येत राहतील.